दरम्यान या दहशतवादी हल्ल्यातून कोकणातले पर्यटक सुदैवानं बचावले आहेत. कोकणातले पर्यटक या दहशतवादी हल्ल्यातून बचावलेत. लष्कर वेळीच पोहोचल्यानं आमचा जीव वाचला अशी प्रतिक्रिया या पर्यटकांनी व्यक्त केली. पाटील आणि संसारे कुटुंबियांची ही प्रतिक्रिया समोर आली आहे. अतिरेकी हल्ल्यातून आम्ही थोडक्यात वाचलो अशी प्रतिक्रिया यांनी व्यक्त केली आहे. कोकणातले हे पर्यटक आहेत जे या दहशतवादी हल्ल्यातून थोडक्यात वाचलेत. सैन्य आलं आणि आमचा जीव वाचला अशी प्रतिक्रिया या कुटुंबानं दिली आहे. लष्कर वेळीच पोहोचलं म्हणून आम्ही वाचलो असं त्यांनी म्हटलंय. पाटील आणि संसारे कुटुंबियांनी आपला अनुभव या सगळ्यातला व्यक्त केला. कोकणातले हे पर्यटक आहेत जे या संपूर्ण प्रकरणातून दैव बलवत्तर म्हणूनच वाचले आहेत.
ज्या टायमाला जी गोष्ट घडलेली आहे त्यावेळेला आमच्या इटर्नरीनुसार आम्ही त्याच लोकेशनला असतो. परंतु आदल्या दिवशी मला एक टुरिस्ट भेटला आणि त्यांनी सांगितलं की सिंथन टॉप म्हणून जी जागा आहे ती अतिशय सुंदर जागा आहे, तर तुम्ही ती मिस करू नका. म्हणून मी स्वखर्चाने माझ्या टूरच्या व्यतिरिक्त सिंथन टॉप लोकेशनला मी काल टॅक्सीद्वारे अनंतनागमधून गेलो. आमचा दैव बलवत्तर होता म्हणून आम्ही बैसरनला न जाता इथे गेलो सिंथन टॉपला आणि नंतर आम्हाला ही सिंथन टॉप उतरल्यानंतर ही घटना समजली. खूपच वाईट घटना होती. त्यानंतर आम्ही त्वरित पहलगाम सोडला आणि श्रीनगरला आलो.